मन मंदिरा गजर भक्तीचा.
सगळ्यांनी मोठ्या आवाजात करा वर हात. अरे माणसं बाया सगळे, महिला मंडळ वर हात करा ना. सगळे जोरात, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. तुम्ही काय पाकिस्तानातले का मागचे? छत्रपतीच्या राज्यातले नाही का? जोरात. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी रखुमाई राज्यावरती. कारण अजूनही एक किल्ला चमकवतोय मला की तो त्या औरंगजेबाच्या आदिलशहाच्या तावडीतून सोडवला पाहिजे. कोणता किल्ला आहे मासाहेब? बघ मला इथून दिसतोय तो कोंढाणा किल्ला. तो जर जिंकला नाही तर खऱ्या अर्थानं शिवबा मला तो किल्ला पाहिजे. अरे काय माता होती गड्या, त्या मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणी तलवार कशी चालवायची शिकवली, छत्रपती शिवाजी महाराजांना संतांच्या कविता शिकवल्या, कथा शिकवल्या, अभंग शिकवले. काय माता होती महाराज. आणि लहानपणापासूनच शौर्याची गाथा छत्रपतींची कोणी उभा केली असेल तर ती मासाहेब जिजाऊंनी उभा केली. मासाहेब जिजाऊंच्या जीवनामध्ये मासाहेब म्हणतात, शिवबा मला तो किल्ला पाहिजे, मला तो गड पाहिजे. तेवढ्यात काय झालं, दोघ जण कोणीतरी छत्रपती शिवाजी महाराजांकडे येत होते. त्यातलं एकाचं नाव होतं तानाजी मालुसरे आणि त्यांचे बंधू त्याचबरोबर शेलार मामा, हे दोघं तिघे जण छत्रपती महाराजांकडे येत होते. आणि आल्यानंतर त्यांनी महाराजांना सांगितलं, राज माझ्या मुलाचं लग्न आहे, यावं लागेल राजा आपल्याला, तारीख निवडली बघा राज, यावं लागेल राजा आपल्याला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्रिका बघितली आणि सांगितलं, तानाजी तुमच्या मुलाच्या लग्नाला मला येता येणार नाही. राजा काय येता येणार नाही, यावं लागेल राज, नाही येता येणार, कारण याच तारखेला आम्ही आऊसाहेबांना गड कोंढाणा सर करण्याचं वचन दिलं. काय वचन होते महाराज, नाही गेले छत्रपती. त्यावेळेस तानाजी सुद्धा काढला, राजा राजा संकटात असताना पाहून, राजाला संकटात सोडून या तानाजीला स्वतःच्या मुलाच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवणं कधीच आवडणार नाही. राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मग लगीन माझ्या रायबाचं. कडाडला तानाजी.
झालं काय, तारीख निवडली. तानाजी मालुसरेने सैन्य घेतलं, कोंढाणा सर करण्याकरता निघाला. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, त्याचबरोबर त्यांचे सेलर मामा हे सगळेजण सोबत होते. सोबत असताना झालं काय, किल्ल्याच्या जवळ गेले. रात्रीची वेळ निवडली. रात्रीच्या वेळेला सूर्याजी मालुसरे, तानाजी मालुसरे सर्वजण जवळ घेतात. यशवंती नावाची घोरपड आहे, तिला दोर बांधला जातो. दोर बांधून तो तानाजी मालुसरे यशवंती नावाच्या घोरपडीला वर फेकतो आणि सांगतो, यशवंती पुन्हा खाली यायचं नाही. यशवंती जशी वर गेली महाराज, घोरपडच का निवडली तर घोरपड महाराज अशी चिवट जात आहे, कशाला जर धरलं तरी पटकन सोडत नाही. भिंतीला घोरपडीने धरलं होतं आणि त्या घोरपडीच्या दोराचा सहारा घेऊन तानाजी मालुसरे आणि सैन्य त्या कोंढाणा गडावरती त्या ठिकाणी गेलेलं पोहोचलेलं आहे. गडाचा तो किल्लेदार, तो राजपूत समाजाचा, त्याचं नाव आहे उदयभान राठोड. त्यावेळेस तो सल्ला मसलत करायला लागला, या गडाच्या चाव्या मी तुम्हाला देऊन टाकतो, फक्त माझं म्हणून काहीतरी ऐका. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, नाही अरे तुला आमच्याशी युद्ध करावं लागेल, आम्ही तुला पराजित करणार आणि मग आमचा गड आमचं करणार. झालं काय बघा, तानाजी मालुसरे लढत होता. लढता लढता काय झालं बघा, लढत असताना तानाजी मालुसरेच्या हातातली धाड ढाल तुटली आणि त्याने हाताची ढाल केली आणि तो सिंहासारखा लढत राहिला. उदयभान राठोड त्या ठिकाणी तानाजी मालुसरे शेलार मामा याने त्याचा हात तोडला आणि ज्यावेळेस तानाजी मालुसरे धरणीवरती पडला, तानाजी मालुसरे धरणीवरती पडल्यानंतर सर्व सैन्य पाठीमागं पळायला लागलं. त्यावेळेस सूर्याजी आरडला, सूर्याजी आरडला, अरे काय पळता, एकतर लढून मारा नाहीतर उड्या टाकून मारा, कारण ज्या दोराने वर आले होते तो दोरा आम्ही कापून टाकलाय, आता एकतर लढून मारा किंवा उड्या टाकून मारा. त्यावेळेस सैन्याने विचार केला, असं मरण्यापेक्षा लढून मेलेलं कधी चांगलं. सर्व सैन्य लढण्याकरता तयार झालं. झालं काय, तानाजी मालुसरे गेला, उदयभानही त्याने संपवलं होतं. सकाळच्या वेळेला छत्रपती महाराजांची स्वारी कोंढाण्या किल्ल्यावरती आली होती. भगवा फडकला होता, महाराज आनंदित झाले होते. महाराजांच्या जीवनामध्ये आनंद गगनात मावेनासा झाला होता. महाराजां गडाच्या जवळ आले, पाहतात तर का गडावर ज्या अर्थी भगवा फडकवलाय त्या अर्थी गड नक्की माझ्या शिवसैनिकांनी, माझ्या मावळ्यांनी सर केलेला आहे, गड जिंकलेला आहे. पण जवळ जाऊन पाहतात तर सर्व सैन्य शुकशुकाट शांत आहे, आनंदी आनंद नाही. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जवळ येऊन पाहतात, सगळेजण दिसतात शांत आहेत, खाली मान घालून उभे आहेत. त्यावेळेस महाराजांनी पाहिलं, काय कारण असलं पाहिजे गड्या, काय कारण असलं पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्याच वेळेस काय होतं महाराज, छत्रपती शिवाजी महाराज एका कोपऱ्यामध्ये जातात आणि को-, कोपऱ्यामध्ये एक प्रेत दिसतं आणि प्रेत पाहिल्यानंतर त्या प्रेताच्या डोक्यावरचं फड, अ, कापड छत्रपती बाजूला काढतात आणि महाराजांनी ते कापड पाहिल्यानंतर होतंय काय, महाराज त्याच क्षणी बोलतात, गड्या माझा गड आला, सिंह गेला. काय समर्पण आहे महाराज. हम्म, हम्म, जब मेरे वतन के लोगों जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो.
आवाज जर आपण घातला वर जायला मग आपले आपलं कीर्तन नाही होणार, आपल्यासाठी कीर्तन करावं लागेल. अर्थात छत्रपतींचं हे समर्पण आहे महाराज, छत्रपतींच्या या मावळ्यांचं समर्पण आहे. कशा करता? धर्म वाढवण्याकरता, अधर्माचा नाश करण्याकरता. आणि ही खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात आपण छत्रपतींच्या या कारणामुळे आपण दिवाळी साजरी करतो. या दिवाळी आपण सर्वजण अनुभवत आहात. ही दिवाळी आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालेली आहे. ही दसरा दिवाळी तुमच्या माझ्या जीवनामध्ये आज प्राप्त झाली. ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा, ज्ञानोबरायांचं हे मंदिर आणि या वर्षीची सगळ्यात मोठी दिवाळी बरं का दादा, हे दिवाळीचं पर्व आहे आणि सगळ्यात मोठी दिवाळी आपल्याला दादांनी उपलब्ध करून दिली की विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या मुखारविंदावर तो सूर्य देवता माऊलींचं दर्शन करण्याकरता त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं म्हणजे ही सगळ्यात मोठी दिवाळी, ऐतिहासिक दिवाळी आपल्या या दोन हजार एकवीसची असेल, याची आपण एक साक्षीदार आहोत. पहिल्यांदा आपेगावच्या माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांचं दर्शन कधी घेतलं होतं तर दोन हजार एकवीसला दादांच्या मार्गदर्शनाखाली तो प्रयोग सक्सेस झाला होता आणि त्याच्या आपण सगळेजण साक्षीदार आहात. खरं म्हणजे हाही भाग्याचा दिवस आहे आणि हे आपल्या जीवनातली दिवाळी आहे. खरं हे दिवाळी पर्व चालू आहे म्हणून मी हा अभंग घेतला. संतांच्या द्वारामध्ये कीर्तन आहे म्हणून हा अभंग घेतला. आणि खरं सांगू का, मला सुद्धा आज ज्ञानोबरायांचं कीर्तन करण्याच्या माध्यमाने दर्शन होतंय म्हणून मी अभंग घेतला. धन्य झाले संतांचे दर्शन, असे अनेक कारण आहे की ज्ञानोबारायांच्या वाङ्मयाची, तुकोबारायांच्या वाङ्मयाची सेवा घडणं हे सुद्धा संतांचं दर्शन आहे. असो यथामती यथावकाश अल्पमतीप्रमाणे चिंतन करण्याचा प्रयत्न केला. बरोबर असेल ऋषी महाराज ते माझ्या गुरुवर्यांचं दादांच्या समोर बसून श्रवण केलेलं, गुरुवर्य वेदांताचार्य डॉक्टर नारायण बाबा जाधव आळंदी देवाची यांच्या समोर बसून श्रवण केलेलं आपणा सर्वांच्या समोर मांडण्याचा म्हणजे प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते गुरु महाराजांचं बरं का बाबा, जे चुकीचं असेल माझ्या बालकाच्या बुद्धीचे दोष. साळुंकी मंजूळ बोलते सेवानी शिकविता धनी वेगळाचे पायाच्या प्रसादी काही बोलले मज क्षमा करणे संती नवंगभूत युक्ती करविली तैसी केली कटकट वाकुडी का नीट देव जाणे. जे बरोबर असेल गुरु महाराजांचं, चुकीचं असेल माझ्या बालकाच्या बुद्धीचे दोष समजून माय पित्याचं अंतकरण करून तुमचंच लेकरू म्हणून मला क्षमा करा. ज्याला चार लेकरं असतील भास्कर बाबा त्याने मला पाचवं समजा, ज्याला तीन असतील त्याने चौथं समजा, ज्याला दोन असतील त्याने मला तिसरं समजा, ज्याला एक असेल दादा त्याने मला दुसरं समजा, ज्याला कोणी नसेल त्याने मला दत्तक घ्या. तुमच्या नावची इस्टेट माझ्या नावची करून द्या. तुम्ही पंढरपूरच्या वारीत जा, मी सगळं व्यवस्थित सांभाळीन, अजिबात चिंता करू नका, फक्त राग मानू नका या लेकराचा. ज्ञानेश्वर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.